असा आरोप कोणी केलेला नाही. ईव्हीएम खराब हा आरोप केलेला नाही. ईव्हीएम खराब हा आरोप केलेला नाही. इलेक्शन कमिशननं जी घटना उत्तर पश्चिम मतदारसंघात मुंबईच्या घडली, ज्याबद्दल इलेक्शन कमिशननी FIR दाखल केलेला आहे. काहीतरी घडल्याशिवाय निवडणूक आयोगानं FIR दाखल केला का? FIR हे पब्लिक डॉक्युमेंट आहे. FIR आम्हा सगळ्यांना दिलं पाहिजे, पराभूत उमेदवाराला दिलं पाहिजे. तुम्ही गुप्तपणे का ठेवलेलं आहे ते? आता आपल्या मोबाईलवर OTP येतो, वन टाईम पासवर्ड येतो आणि त्यातून EVM उघडता येतं. ही नवीन मार्केट कुठून आली? पोस्टल बॅलेट हे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने गोळा करतात हे आम्हाला माहिती नाही. आधी पोस्टल बॅलेटची मोजणी करून ते जाहीर करायला पाहिजे. या वेळेला इलेक्शन कमिशनने केलेलं नाही. त्यामुळं हा आरोप सरसकट EVMवर नाही आहे. उत्तर पश्चिम मुंबईच्या मतदारसंघामध्ये जो प्रकार झाला आहे त्याच्याबद्दल स्पष्टता आली पाहिजे म्हणून आम्ही निवडणूक आयोगाकडे मागणी करतोय. आणि अर्थात आमची मागणी आहेच की या सर्व प्रक्रियेवर लोकांचा विश्वास बसला पाहिजे आणि त्यामुळं पेपर बेस्ड बॅलेटला शिक्का मारून मतदान झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
लोकसभा निवडणुकीत फेक नेरेटिव्ह सेट करण्यासाठी NGOचा वापर इंडिया आघाडीने केला असा आरोप एकनाथ शिंदे केला.
NGOचा आरोप निश्चितच केला, पण ही लोकशाही वाचवण्याकरता केला. NGO जे आमच्यासोबत आले तो एका मुद्द्यावर फक्त आले, कुठलं नॅरेटिव्ह सेट करणे का आले नाही, फक्त लोकशाही वाचली पाहिजे. आणि मी सर्व NGOचे लहान घटक पक्षाचे आभार व्यक्त करतो की त्यांच्या प्रयत्नामुळं आज लोकशाही आपल्या देशातली जिवंत राहिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.